अध्यक्ष महाराज दोनशे अकरा अध्यक्ष महाराज नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव व अक्कलकुवा तालुका आहे आजादीला सत्याहत्तर वर्ष झाले तरी आमच्या भागात दोनशे बावीस गावाला लेट नाही दोन हजार चौदा मध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी मंजुरी दिली आहे बावनकुडे साहेब असताना मंजुरी दिली आहे पण आतापर्यंत आमच्या भागात ते पैसे खर्च केले नाही आणि म्हणून आज आपण जल जीवन मिशन काढला आहे मागेल त्याला पाणी बिजली ह्या जो केंद्र सरकारने हर घर बिजली आणि जल जीवन मिशन जे योजना आहे हर घर जल जल मे ने पाणी जर विजली नाही आमच्याकडे तर पाणी कुठून भेटणार म्हणून माझ सरकारला विनंती आहे अध्यक्ष मोदे का आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये अजून आम्ही आमच्या भागात धडगाव अक्कलकुवा तालुकामध्ये पाच गावे आणि दोनशे तीस पाडे अक्कलकुवा तालुकामध्ये आहे धडगाव मध्ये एकोणशि एकोणचाळीस गावे आणि एकशे पंच्याऐंशी पाडे एवढ्या गावांना आजपर्यंत लिट लेट जोडली गेली नाही म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आमच्या अतिदुर्गम भागामधला जो एक नंबर मतदारसंघ आहे ते त्या मतदारसंघामध्ये जर व्यथा असेल तर आमचा सारखा नवीन निवडून आलेले सदस्य आहे माझी सरकारला विनंती राहील की माझ्या भागातलं जे विद्युतकरण शंभर टक्के पूर्ण करावे एवढीच माझी विनंती आहे